महापुरातील मदतीचे मार्केटिंग करून पूरग्रस्तांची चेष्टा करणाऱ्यांना बाजूला करा: संग्रामसिंह देशमुख. विठ्ठलवाडी, आमणापूर, बुर्ली, धनगाव येथे कृष्णा काठावर भाजपाचा जोर. सोबत कॅमेरा घेऊन महापुरातील मदतीचे मार्केटिंग करून पूरग्रस्तांची चेष्टा करणाऱ्यांना, काँग्रेसच्या उमेदवारांना आता राजकारणातून बाजूला करा, असे आवाहन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांनी केलं. विठ्ठलवाडी, आमणापूर, बुर्ली, धनगाव या गावामध्ये आज प्रचार दौरा काढण्यात आला. गावोगावी पदयात्रा, घरभेटी तसेच बैठकांचे सत्र सुरू आहे. कृष्णाकाठावर भारतीय जनता पार्टीला जोरदार प्रतिसाद मिळत असून संग्रामसिंह देशमुख यांना साथ देणार असल्याचे लोक सांगत आहेत. संग्रामसिंह देशमुख म्हणाले, महापुराच्या कालावधीमध्ये काँग्रेसचे नेते मदत करण्याचे नाटक करत होते. सोबत कॅमेरे घेऊन मदतीचे मार्केटिंग करत होते. ज्यावेळी लोकांना आधाराची प्रत्यक्ष गरज होती, त्यावेळी हे नेते मिरवण्यात दंग होते. कोरोना काळात त्यांनी किती यंत्रणा राबवली, किती लोकांना सहकार्य केलं, हा संशोधनाचा प्रश्न आहे. सरकारने महापुरात अडचणीत सापडलेल्या प्रत्येकाला मदत केली. रोख आणि थेट बँकेत सुद्धा रक्कम जमा केली. जनावरांसाठी सुद्धा मदत केली. राज्यभरातून आणि देशभरातून सुद्धा पूरग्रस्तांना मदत करण्यात आली. मदत करणाऱ्या लोकांनी त्याची जाहिरात केली नाही, परंतु ज्यांना मिरवायचं आहे त्यांनी मात्र अनेक नाटके करून आपणच मसिहा असल्याचे भासवले. लोक हे विसरलेले नाहीत. आता वेळ आली आहे की अशा प्रकारचे मार्केटिंग करून चेष्टा करणाऱ्यांना राजकारणातून बाजूला करण्याची. निश्चितपणे पलूस आणि कडेगावची जनता अशा माणसाला बाजूला करेल याची खात्री आहे. विठ्ठलवाडी आमणापूर येथे शरद आवटे, संदीप आवटे, संग्राम आवटे, श्रेयस आवटे, अजित आवटे, आमणापूर माजी सरपंच आकाराम पाटील, वसंतदादा शेतकरी सहकारी संचालक सुरेश पाटील, आमणापूर विकास सोसायटीचे चेअरमन वसंतराव पवार, ज्येष्ठ नेते प्रकाश तातुगडे, आमणापूरचे सरपंच बालिका आकाराम पाटील, ग्रामपंचायतीचे सदस्य शारदा राडे, अंजना पाटील, प्रियांका कोकळे, शिवाजी तातुगडे, पलूस तालुका आरपीआयचे उपाध्यक्ष देवदास कोकळे, आरपीआयचे शीतल मोरे, सुखदेव मतकरी, सिद्धार्थ मोरे, संकेत पाटील, शरद आवटे, विलास जाधव, दीपक जाधव, संकेत पाटील, भरत कदम, ऋषिकेश कुलकर्णी, वैभव पाटील उपस्थित होते. बुर्ली येथे भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य राजाराम बापू पाटील, शीतल अण्णा सावळवाडे, सतीश सकपाळ, राजाराम मदवाने, उदय पाटील, सांगली जिल्हा भाजपा उपाध्यक्ष अभिषेक पाटील, पलूस तालुका उपाध्यक्ष अक्षय सावंत, बुर्ली अध्यक्ष प्रसाद पाटील, विशाल पाटील, धनगाव येथे राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष सारंग माने, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद पाटील, माजी सरपंच जिजाबाई साळुंखे, धनगाव विकास सोसायटी चेअरमन दीपक भोसले, माजी सरपंच सचिन साळुंके, दत्ता उतळे, मधुकर पाटील, गणपती साळुंके, अशोक साळुंके, विनायक साळुंके, शैलेश साळुंखे, सुनील सावंत, पांडुरंग जाधव, मारुती यादव, घनश्याम साळुंके, गणेश फिरमे, संजय मोहिते यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने बैठका व पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते.
आणि हे करत असताना आपल्या गावाचा आपण विचार करताय. दत्ताभाऊंनी सांगितलं, दीपक साहेबांनी सांगितलं की आम्ही राजकारण न करता प्रत्येकाला मदत करायचा प्रयत्न केला. आजूबाजूच्या गावात जिथं काँग्रेसची सत्ता आहे तिथल्या काँग्रेसच्या सत्ताधाऱ्यांनी काय केले याचा अभ्यास करा. 95,100 रुपये देत असताना 10-10 हजार रुपये 25-25% म्हणजे 95,000च्या 50% पैसे काही लोकांनी, नेत्यांनी खाल्ले. या भ्रष्टाचाराला कोण जबाबदार आहे? आमच्यात एक व्यक्ती असा घावला नाही की ज्यानं गोरगरिबाच्या पैशाला हात लावला. राजकारणामध्ये भाषणबाजी करता येते, बोलता येते, टीका टिप्पणी करता येते, पण काही संस्कार पाळण्याची आवश्यकता. इतिहासामध्ये कधी रोखीनं 5,000 रुपये मिळालेले कधी अनुभव आहे का? तुम्ही तुमच्या पद्धतीनं वडीलधारी माणसं आपल्या गावात अजूनही जिवंत आहेत, त्यांची चर्चा करा. 5,000 रुपये रोखीने मिळाले, 5,000 खाते मिळाले. मदतीचं तुम्हीच काय, पण देशातनं महाराष्ट्रातनं प्रत्येकानं प्रत्येक कुटुंबाला मदत केली, आधार देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही एकटेच असे काँग्रेसवाले आहात की तुम्ही तुमची टिमटिम वाजवताय, आमच्यावर आलेल्या आपत्तीचं भांडवल करताय. ज्या माणसाने तुम्हाला मदत दिली, ज्या माणसांच्या जीवावर तुम्ही 30 वर्ष राजकारण केलं, सत्ता भोगली, त्याच्या पुरती आपण त्यांना मदत करत असताना ही मदत करतोय ही सांगण्याची भूमिका तुम्ही घेतली, त्याच्यामुळे तुमची काय दानत आहे हे अख्खा पलूस तालुका ओळखतोय. राजकारणामध्ये मतं घेण्यासाठी काही परंपरा राबवायची. तुम्ही मागच्या ह्याच 5 वर्षाच्या काळातल्या आघाडीच्या सरकारमध्ये 25 वर्ष, 2.5 वर्ष कृषी राज्यमंत्री होता. या जिल्ह्याला कृषी अधीक्षक होता याची माहिती द्या. याच गावात मुबलक पाऊस पडला, अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं नुकसान झालं, आम्ही जाऊन बांधावर सर्वे केला, त्यांना या ठिकाणी मदत मिळाली. तुम्ही कृषी राज्यमंत्री असताना काय मदत दिली याची माहिती द्या. पूरपट्ट्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांचं कर्जमाफी, वीज माफी या सरकारने केली. जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना एकही व्यक्ती त्याच्यापासून लाभापासून वंचित राहायला नाही पाहिजे ही भूमिका आपण घेतली. समाजकारणामध्ये लोकांच्या प्रती मदत करत असताना ती भूमिका, ती योजना कशी राबवावी हे लोकप्रतिनिधीला समजलं पाहिजे.
तुम्ही तुमच्या कार्यकालामध्ये काय केलं? आपण आपल्या कार्यकालामध्ये ग्रामपंचायतीच्या आपल्या विचाराची सत्ता असताना किती निधी आला, कुठल्या कुठल्या कामाला निधी आला, याचा एकदा शांत डोक्याने अभ्यास करा. आणि तुम्ही गेली 30 वर्षात या गावाला काय दिली सांगा. अजूनही आमच्या गावाचे प्रश्न प्रलंबित आहेत. अजूनही काही एका कुटुंबाच्या एखाद्या व्यक्तीला नोकरी मिळाली. मग मला सांगा, या गावातले चितळे डेअरी असेल, किर्लोस्कर उद्योग समूह असेल, पाटील डेअरी असेल, वेगवेगळ्या ठिकाणी मुंबई पुण्यामध्ये नोकरीच्या निमित्तानं काम करतायत, ती लोक तरी तुम्हाला सांगायला तो माझं पत्रक वाट गावागाव. आज शासनाचा पगार घेणारा शिक्षक सुद्धा इथं मतपत्रिकेचे नमुने वाटतोय. राजकारणामध्ये कितपत या लोकशाहीमध्ये अशी परंपरा.